जातीनिहाय जनगणना निर्णयाचे भाजपच्या वतीने स्वागत. हा निर्णय देशाच्या एकता आणि विकासासाठी महत्त्वाचा, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे प्रतिपादन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने देशात जातीनिहाय जनगणना करण्यासाठी हिरवा कंदील दर्शवला असून या निर्णयाचे नंदुरबार जिल्हा भाजपच्या वतीने स्वागत करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की केंद्र शासनाने जातीनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अत्यंत महत्त्वाचा असून गरजू माणसांना याचा फायदा होणार आहे. या निर्णयामुळे देशात एकता, समानता दिसून येईल. यातून गोरगरिबांचा विकास होऊन सर्व वर्गाला एकत्र आणण्यात येईल. शासनाचे हे पाऊल देशाच्या एकता तसेच विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले.
केंद्र शासनानं या ठिकाणी जातीनिहाय गण गणना करण्याचं मोदी साहेबांनी जाहीर केलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत गरजू माणसांच्या हिताचं धोरण आहे आणि या धोरणामुळे देशामध्ये एकता, समानता या दोन गोष्टी या ठिकाणी निर्माण होऊ शकतात.
सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.